मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या नगरविकास निधीतून शिवसेना महानगर प्रमुख आणि प्रभाग क्रमांक 24चे माजी नगरसेवक प्रवीण तथा बंटी तिदमे यांनी प्रभाग क्रमांक 24 मधील विविध रस्त्यांच्या काँक्रिटीकरणासाठी निधी मिळवला. N9K sector Hareshwar मंदिर ते महापालिका शाळा क्रमांक 61/68 पर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं भूमिपूजन गुरुवारी सायंकाळी पार पडलं. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादासाहेब भुसे यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिक शहरातील विकास कामांसाठी नगरविकास निधी दिला आहे. शिवसेना महानगर प्रमुख आणि प्रभाग क्रमांक 24चे माजी नगरसेवक प्रवीण तिदमे यांनी प्रभाग क्रमांक 24 मधील विविध रस्त्यांच्या काँक्रिटीकरणासाठी, CCTV यंत्रणेसाठी आणि अन्य विकास कामांसाठी निधी मिळवला आहे. जुने सिडको परिसरातील महापालिका शाळा क्रमांक 61/68 ते हरेश्वर मंदिर रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. या कामाचा भूमिपूजन समारंभ गुरुवारी सायंकाळी शिवसेना महानगर प्रमुख आणि प्रभाग क्रमांक 24चे माजी नगरसेवक प्रवीण तिदमे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी स्थानिक नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून भूमिपूजन करण्यात आलं. जुन्या सिडकोतील अनेक रस्त्यांवर डांबराच्या थरावर टाकण्यात आल्यानं घरे खाली आणि रस्तेवर अशी परिस्थिती आहे. त्यामुळे रस्त्यांवरून वाहणारं पावसाचं पाणी स्थानिकांच्या घरात जात होतं. त्यामुळे डांबराचे थर वाढवण्याऐवजी रस्त्यांचं काँक्रिटीकरण करण्यात येत असल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी तळेले काका, खैरनार काका, खर्डे काका, अप्पा रहाणे, दुसानीस काका, डॉक्टर सुभाष डोमने, पराते काका, पजय काका, बोरसे काका, चौधरी काका, विजय बोरस्ते, उमेश बनछोडे, कल्पेश बनछोडे, मंगेश खैरनार, विक्रम गायकवाड, पंडित काका, राजेंद्र दुगडे, वर्षा पाटील, मनीषा देसले, हेमा बनछोडे, अनिता बनछोडे, जगदाळेताई, जया दोशी, पोद्दारताई, विकास चौधरी, तुषार खंदारे, तेजस शिंदे, हर्षल पाटील, चिराग रुमाले आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 24 मधील विविध भागातील रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू झालं असून आणखी काही कामांचं लवकरच भूमिपूजन होणार असल्याचं प्रवीण तिदमे यांनी सांगितलंय.
प्रभाग 24मध्ये आज हरेश्वर रस्ता ते मनपा स्कूल हा जो काही रस्ता आहे, गेल्या कित्येक दिवसापासून इथली नागरिकांची मागणी होती की हा रस्ता कॉन्क्रीटीकरण आवश्यक आहे, कारण डांबराच्या थरावर थर होऊन त्यामुळे घरं जात आहे खाली व रस्ता येतोय वरती. तर त्या दृष्टीने पूर्ण प्रभाग 24मध्ये रस्ते कॉन्क्रीट करण्याचं काम सुरुवात केलेली आहे. आज या हरेश्वर रस्त्याचं उद्घाटन इथे करण्यात आलं आहे. तसेच लेखानगर ते शिवाई चौक, तसाच आपला राय छत्रपती व्यायामशाळेचा जो रस्ता आहे महात्मा फुले चौक ते शिवाई चौक, अचानक चौक ते शिवाजी चौक, त्यानंतर तुळजाभवानी चौकातला आपला सद्भावना चौक ते डॉक्टर वाडेकर, वीर सावरकर चौक ते सद्भावना चौक, असे पूर्ण जवळजवळ 30-35 कोटीचे रस्ते आपण हे कॉन्क्रीट करत आहोत. तसेच आपण 20 चौकामध्ये CCTV कॅमेरे त्याचीसुद्धा आपण उपाययोजना केली आहे, त्याचंसुद्धा उद्घाटन आता लवकरच आपण करणार आहोत. तर असं प्रभागाचा सर्वांगीण विकास आपण करण्याचा प्रयत्न करत आहोत. ड्रेनेज लाईन असतील, ड्रेनेज लाईनसुद्धा काम आता लवकरच आपण चालू करत आहोत.
तर प्रभागामधल्या जेवढ्या काही समस्या होत्या गेल्या 15 ते 20 वर्षापासून, त्या सर्व समस्यांचं निराकरण कसं होईल त्या दृष्टीने काम आपण उभं करत आहोत. त्यासाठी आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या नाशिक जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या वतीने जो काही निधी दिला आहे त्याबद्दल सुद्धा मी प्रभागातील सर्व नागरिकांच्या वतीने व आपल्या सर्व जे काही माता भगिनी असतील, ज्येष्ठ असतील, सगळ्यांच्या वतीने आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ईश्वर मंदिराच्या परिसराचा जो रस्त्याचा जो शुभारंभ झाला, प्रवीण भाऊ बंटी तिदमे यांच्या हस्ते आज त्याचा रस्ता नूतनीकरणाचा जो आज हे उद्घाटन शुभारंभ झाला, त्याबद्दल आमच्या हरेश्वर मंदिरातर्फे, मंडळातर्फे, सर्व कार्यकर्त्यांतर्फे, सर्व महिला मंडळांतर्फे आम्ही त्यांचे सर्व आभारी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.
युवराज भाऊ या ना, त्याला काय होतं? या काय गणपती बाप्पा.
किरण आहेत, NEWS TODAY, Nashik.